आजच्या व्हिडिओमध्ये गोवन स्टाईलमध्ये भेंडी रस्सा भाजी करणार आहोत. या भाजीमध्ये कांदा लसूणचा वापर केला नाहीये तरी पण चवीला अप्रतिम लागते आणि करायला देखील सोपी आहे. तुम्ही जर कांदा लसूण खात नसाल तर ही भेंडी रस्सा भाजी एक उत्तम पर्याय आहे. श्रावणमध्ये अनेक जण कांदा लसूण वर्ज्य करतात, तर अशा वेळेस गोवन पद्धतीमध्ये मी करून दाखवलेली ही भेंडी रस्सा भाजी तुम्ही करू शकता. भेंडी देखील अजिबात गुळगुळीत होत नाही, खाताना चिकट लागत नाही. लहान मुलांना भेंडीची भाजी सर्वात जास्त आवडते, पण तुम्हाला देखील कधी चटपटीत काहीतरी खायचं मन असेल तर झटपट तुम्ही ही भेंडी रस्सा भाजी करू शकता. रोज रोज वरण आमटी खाऊन कंटाळा येतो, वेगळं काहीतरी खायचं असतं किंवा वेळ नसतो, तेव्हा झटपट तुम्ही ही भेंडी रस्सा भाजी करू शकता. भातासोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबत सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. रेसिपी भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. 100 ग्रॅम भेंडी इथे मी धुवून पुसून घेतली आहे. भेंडीचा डेटाकडचा भाग कट करून घ्यायचा आहे. भेंडी जर जास्ती मोठी असेल तर त्याचे 3 तुकडे करायचे, जर लहान असेल तर 2 तुकडे केले तरी चालतील. अशाच पद्धतीमध्ये मी सगळी भेंडी चिरून घेते. इथे माझी सगळी भेंडी चिरून झाली. आता आपण पुढची प्रोसेस करूया. 1 चमचा रोजच्या वापरण्यातला तांदूळ घेतलाय, रोज भात करण्यासाठी वापरतो तोच तांदूळ घेतलाय. तांदूळ 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पाणी न घालता भिजत ठेवायचे. एका पॅनमध्ये 4 बेडगी मिरची घेतली. मिरची तुम्हाला जितपत तिखट हवं असेल त्यानुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा उडीद डाळ घेतली आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून सुवास येईपर्यंत परतून घ्यायचे. जास्त वेळ परतायचे नाहीये, फक्त हलकंसं 2 ते 3 मिनिटं सुवास येईपर्यंतच परतून घ्यायचे. परतून होत आलं की छान त्याचा सुवास येतो. आता गॅस बंद करून घ्यायचे. तुम्ही पॅनमध्ये किंवा तव्यात ज्यामध्येही भाजत असाल, भाजून झालं की ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, कारण पॅन किंवा तवा गरम असतो त्यामुळे ते जास्त भाजल्या जाण्याची शक्यता असते. कढईमध्ये 1 पळी तेल घालून घेतले, त्यामध्ये चिरून घेतलेली भेंडी घालून घ्यायची. भेंडी मऊ होईपर्यंत, तिचा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायची. अशा पद्धतीत भेंडी परतून घेतल्यामुळे भेंडीची रस्सा भाजी चवीला अप्रतिम लागते आणि तिचा चिकटपणा देखील कमी होतो. इथे माझी भेंडी परतून झाली, हलकासा रंग बदललाय आणि भेंडी मऊ झाली आहे. आता ही भेंडी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि याच कढईमध्ये भाजी करायची, पण त्याआधी एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी ओलं खोबरं घालून घेतले. भाजून घेतलेले धने, जिरे, उडीद डाळ आणि मिरची थंड झालेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. मिरच्या मोठ्या असल्यामुळे त्याचे 2 तुकडे करून घालून घ्यायचे. थोडीशी चिंच घालायची.
अर्धा छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे. ज्या वाटीमधून खोबरं घेतलं होतं त्याच वाटीत अर्धा वाटी पाणी घालून घ्यायचे. मिक्सरला बारीक होईपर्यंत फिरवून घ्यायचे. आता त्यामध्ये भिजत ठेवलेले तांदूळ घालून घ्यायचे. हे सुद्धा मिक्सरला छान व्यवस्थित फिरवून घ्यायचे. गोवन पद्धतीमध्ये केलेली ही रेसिपी आहे. गोवन पद्धतीमध्ये ज्या रेसिपी केल्या जातात त्यामध्ये तांदळाचा वापर हा केला जातो. तांदूळ घातल्यामुळे रस्स्याला छान दाटसरपणा येतो. तांदूळ तुम्ही सुरुवातीला खोबरं मिक्सरला फिरवताना तेव्हाच घालून घेतले तरी चालते. कढईमध्ये 2 पळी तेल गरम करून घेतले. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा राई घालून घ्यायचे. राई छान तडतडली की 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, छोटा पाव चमचा हिंग घालायचे. मिक्सरला फिरवलेलं वाटण घालून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेतले, ते त्यामध्ये घालून घ्यायचे. तुम्हाला भाजी जितपत दाटसर हवी असेल तितपत तुम्ही पाणी घालून घ्या. भेंडीची भाजी तर आपण नेहमी करतच असतो, पण मी दाखवलेल्या गोवन पद्धतीमध्ये एकदा भेंडीची भाजी जरूर करून बघा. चवीला अप्रतिम लागते. घरचे तुम्हाला परत परत बनवायला सांगतील इतकी चवीला छान लागते. ही भेंडी रस्सा भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. परतून घेतलेली भेंडी घालून घ्यायची. 1 चमचा किंवा चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आपण वाटणामध्ये चिंच घातली त्यामुळे 1 चमचा गूळ घालून घ्यायचे. 5 मिनिटं भाजी उकळून घ्यायची. सुवासावरूनच भाजी खावीशी वाटते. आता तुम्ही बघू शकता इतपत रस्सा पातळ वाटत असेल, पण तांदूळ घातल्यामुळे रस्सा नंतर दाटसर होतो. 5 मिनिटं उकळी आल्यावरती गॅस बंद करून घ्यायचे. कोथिंबीर घालून गार्निश करून घ्यायची. आता आपली भेंडी रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. गोवन पद्धतीमध्ये भेंडी रस्सा भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच येणारे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.